नमस्कार मित्रांनो, आपण प्रश्नमंजुषा बघत आहोत. मागच्या अहंकार आणि विवेकबुद्धीवरून असा एक प्रश्न आला आहे की मनाला सुधारण्याची संधी कशी द्यावी बरे? चला तर मग पाहूया. अध्यात्माचा विषय निघाला की थोडा कंटाळवाणाच वाटतो, नाही का? डोक्यावरून सर्व जाणार असंच वाटू लागतं, पण तसं अजिबात नाही बरं का. अहो, अध्यात्म अगदी साधं सोपं आहे. उगाच तुम्ही त्याचा असा समज करून घेता. रोजच्या जीवनात आपण ते अनुभवतही असतो. आत्ताची पिढी ऐश, आराम, मित्रमैत्रिणी अशात रमत असते. का हो, मला एक सांगा, तुम्ही मैत्री करता, ओळखी होतात, वाढतात, स्वभाव जमवतात, तिथे मैत्री टिकते. नाहीतर नुसतेच बोलण्यापुरती मित्र राहतात. जिथे मैत्री टिकते तिथे मैत्री घट्ट असते. मित्र असो, मैत्रिणी असो किंवा इतर कोणीही असो, तिथं वय, जात, पात, उच्च नीचता काहीही मध्ये येत नाही, बरोबर ना? अगदी कॅन्टीन बॉय सुद्धा मैत्री होऊ शकते. का हो, हे असं कसं? सांगा पाहू. तुम्ही सांगू शकता? काही नाही, एकमेकांचे विचार एकमेकांना जुळतात म्हणून, बस इतकंच असतं. एकमेकांबरोबर बोलताना, काम करताना, बसताना, चालताना आंतरिक सोबत हवी असते, सोबत हवी हवीशी वाटत असते. हा वाटणारा आनंद तुमच्यापैकी कोणी शब्दात सांगू शकेल का हो? नाही ना? त्याला व्यक्त करायला शब्द नसतातच मुळी. मग हा होणारा आनंद कशामुळे होत असतो? तर विश्वास, एकमेकांवर असलेला विश्वास. आणि विश्वास असेल ना की तेथे मैत्री दृढ होते, घट्ट होते, मजबूत होते. कोणीही मध्ये कितीही लुडबुड केली तरी ती न तुटणारी असते. ही निस्वार्थी होते आणि हीच खरी मैत्री. हीच मैत्री शेवटपर्यंत टिकते. इथे वियोगही सहन होत नाही. हा, कधीतरी विचार जुळत नाहीत, पण विश्वास दृढ असतो. मग तिथे काहीही फरक पडला तरी, काहीही कारण असलं तरी दोघांमध्ये समर्पणाची भावना निर्माण झालेली असते. आता लक्षात घ्या बरं का, दोघं समोरासमोर आले की काय होतं? ओळखी होतात, भेटणं झालं, बोलणं सुरू झालं, एवढंच साधं असतं. म्हणजे नेमकं काय होतं? दोघात सलोकता निर्माण होते.
सलोकता, एकमेकांची ओळख होणे. मग इथं इथवर थांबत नाही बरं का, मग विचारांची देवाणघेवाण सुरू होते. मतं जुळवून समजवून घेणं आलं म्हणजे काय झालं, दोघेही जवळ आलेत. ही झाली समीपता, म्हणजे जवळजवळ येणे, मतं जुळणे. काहींच्या बाबतीत मात्र मग मैत्री दृढ होत जाते, एकमेकांची ओढ लागते, हुरहुर लागते, चैन पडत नाही, भेटावंसं वाटतं. तेथे काय होतं, दोघेही एकमेकांना समजून घेत असतात, दोघेही पूर्णपणे ओळखले गेलेले असतात, चांगलं वाईट समजून गेलेलं असतं. म्हणजे त्यांच्यात येते ती स्वरूपता, एकमेकांना समजण्याची स्वरूपता, समजून घेण्याची वृत्ती निर्माण झाली की असं होतं. आता ही मैत्री इतकी दृढ होते की एकमेकांविषयी दूर राहणं असह्य होऊन जातं. ही अवस्था म्हणजे सायुज्यता, म्हणजे एकमेकांना दोघांची मनं जुळून येतात, एकरूप होतात, दोघंही एकमेकांना जुळून गेलेले असतात. इथे समर्पण आलेलं असतं. काहीही झालं तरी समोरच्याची इच्छा आहे ना, मग झालं. इथे नफा तोटा, लाभ नुकसान, सुख दुःख नसतंच मुळात. जे आहे ते चांगलंच आहे, त्याची इच्छा म्हणून होणार आहे, बस इतकंच असतं. आता हे झालं दोन व्यक्तींमधलं, दोन वस्तूंमधलं, आणि यालाच नाव दिलं आहे निरागस प्रेम. हेच अध्यात्म. लक्षात घ्या, अध्यात्माचं दुसरं नाव आहे समर्पण. पण मित्रांनो, कितीही असलं तरी हे बिघडूही शकतं. अगदी पहिल्या तीन अवस्थेत सुद्धा, स्वरूपता अवस्थेतही त्याची गॅरंटी येत नसते. लक्षात आलं? इथेही ठेवलेल्या विश्वासाला तडा जाऊ शकतो. कसा माहित आहे? दोघांपैकी एकात निष्पन्न झालेला संशय, अविश्वास, कमी पडलेला भाव, कमी पडलेलं समर्पण. लक्षात घ्या मित्रांनो, अगदी पुसटसा सुद्धा संशय निर्माण झालेला अविचार ढगा एवढा मोठा होऊ शकतो. हे का होतं माहितीये? जेव्हा स्वतःबद्दलच्या अस्तित्वाची जाणीव त्याला होत असते तेव्हा, त्याला ती झालेली असते तेव्हा मीपणा, माझं महत्व वाढतं तेव्हा.
आता लक्षात घ्या मित्र हो, आपण शाळेत जाताना पाटीवर अक्षरे घोळवली होती. पूर्णपणे आधीच काही लिहून भरलेल्या वह्या घेऊन गेलात तर त्याच्यात काहीही लिहिता आलं नसतं. भरलेल्या पानावर काय म्हणून अभ्यास लिहिणार? म्हणजे काहीतरी लिहून घेण्यास पाटी किंवा कागद कोरा असावा लागतो. काहीतरी समजून घेण्यास बुद्धी शांत ठेवून ऐकून घेण्याची गरज आहे. मी शहाणा, मला हे सर्व माहीत आहे असं समजून तुम्ही शिकायला गेलात तर शिकू शकणार नाही. काम समजून घ्यायला गेलात तर कोणतंही काम समजणार आहे का हो? याचा अर्थ काय होतो? तुमच्यातला मीपणा गेला तर सर्व काही सुरळीत होत असतं. आणि हा मी मध्येच उगवला की तेथे बट्ट्याबोळ झालाच समजावा. बघा ना, चांगदेव महाराज 84 वर्षे समाधी अवस्थेत होते असं म्हणतात ना. किती वर्षे हा थोडा विषय आपण बाजूला ठेवू. तर थोडक्यात ते बरीच वर्षे समाधी अवस्थेत होते हे खरं. पण चांगदेव महाराज कितीतरी सिद्ध पुरुष होते, कितीतरी अधिकारी पदावर ते पोचले होते हे जाणून येते नव्हे का? आता हे सिद्ध पुरुष समाधीतून बाहेर आल्यावर त्यांना कळतं की ज्ञानेश्वर महाराज म्हणून कोणी पृथ्वी तलावर अवतीर्ण झाले आहेत. अंतर्मनाने त्यांनी ज्ञानेश्वर महाराजांची योग्यता जाणली आणि त्यांची भेट घ्यायची ठरवली. म्हणून त्यांनी महाराजांना पत्र लिहिण्याचे ठरवले भेट घेण्यासाठी. पहा, पत्र लिहायला घेतलं आणि ते थांबले. लिहायचं काय हा त्यांना प्रश्न पडला होता. नमस्कार लिहावा तर ज्ञानेश्वर महाराज वयानं लहान आहेत, त्यांना नमस्कार कसा करावा? आशीर्वाद लिहावा तर अधिकार त्यांचा आडवा आला. मी मोठा, माझी योग्यता मोठी आहे, कारण ज्ञानेश्वरांची योग्यता किती आहे हे त्यांचं त्यांनाही कळेना. शेवटी त्यांनी कोराच पेपर ज्ञानेश्वर महाराजांकडे पाठवला असं वर्णन आहे बरं का. ठीक आहे, हा कोरा कागद मुक्ताईंच्या हातात पडला. तेव्हा तिने कागद मागे पुढे पाहून हसून ज्ञानेश्वर माऊलींना म्हणाली, दादा, हे सिद्ध पुरुष 1400 वर्ष जगले, पण काय उपयोग, कोरे ते कोरेच राहिले. त्यावर ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात, अगं मुक्ते, बरे झाले, पेपर कोरा आहे, कोरा आहे म्हणून काहीतरी त्याच्यावर लिहिता येईल. आधीच लिहिलेले असते तर आपण काही लिहू शकलो असतो का?
असे म्हणून ज्ञानेश्वर महाराजांनी त्यावर 65 ओव्या उपदेशात्मक लिहून पाठवल्या. विचारात घ्या, ही विवेकबुद्धी ज्ञानेश्वर माऊलींची आणि अहम हा होता चांगदेव महाराजांचा. म्हणजे आता नक्कीच काय हे सारं तुमच्या लक्षात आलं असेल, बरोबर ना? ठीक आहे, आता आपण प्रश्नाच्या उत्तराकडे वळूया. आपण मनाला सुधारण्याची गरज नसते, कारण भूत आणि भविष्य यांची चिंता सोडून आपण पूर्णपणे वर्तमान काळात जगत नसतो. ते जगू लागलो की मन आपोआप ठीक होतं. म्हणजे नक्की काय होतं? आजपासून मी चहा सोडला, इतकं साधं सहज सोडण्या इतकं सहज बोलण्यासारखं हे आहे का हो? कुठलीही गोष्ट जेव्हा मनाला म्हणजेच बुद्धी, चित्त, अहंकार या गुणांना पटते तेव्हाच मन तो विषय धरण्यास किंवा सोडण्यास तयार असतो. पण एकदा का मनाने ते पटवून घेतलं मग मात्र ते सोडत मात्र नाही. हे आपण पहिली पाहिलेलंच होतं, बरोबर ना? लक्षात आहे ना? मन हे मुळातच वर्तमान काळात असतं, पण बुद्धी आणि चित्त यातील अनुभवांचे तरंग त्याला भूत भविष्यांची विचारांची शृंखला तयार करून देत असतात. पहा ना, मला आज हे करायचं आहे, हा वर्तमान काळातील साधा सोपा सरळ असा विचार झाला. पण चित्तातील अनुभवाच्या संगतीने त्यावेळी असं घडलं होतं, मी असं केलं होतं, त्यामुळे हे झालं होतं, अशा विचारांची मालिका चालू होते. आणि त्यावर मी आता असं केलं तर, असं झाले तर, असं होईल का, मग मी असं करू का, अशा प्रकारे भविष्यकाळाचा विचार केला जातो. आणि मारुतीच्या शेपटीप्रमाणे ही प्रश्न उत्तरांची शृंखला माळा वाढत असते आणि मूळ वर्तमान काळातला विषय बाजूलाच जातो. ज्यावेळी भूत भविष्याची असलेली स्पंदनं जेव्हा चित्तावर उमटत असतात तेव्हा ती त्या जीवाच्या अस्तित्वाची जाणीव त्याला करून देत असतात. लक्षात घ्या, मग आता मला सांगा की भूतभविष्यांच्या विचारांची उमटणारी विचारांचीच मालिका थांबवली आणि मूळ विचार जो असेल तोच ठेवला असं मी म्हटलं तर आपण वर्तमान काळात जगू शकू हे निश्चित नाही का? सवयीने हे नेमकं जमतं, कारण वर्तमान काळात केलेला विचार तेथेच थांबवून भूतभविष्यांच्या विचारांना तिथे जागा न देता आपण लगेच दुसऱ्या विचारात, दुसऱ्या वर्तमान काळाच्या विचारात गुंतलो की विचार करू लागलो की भूत भविष्याचा विचार मनात येत नाही, येणार नाही. आणि हीच खरी म्हणजे मनाला सुधरवण्याची रीत आहे. हे कधी होईल? तर आपला भाव जेव्हा समर्पणात जाईल तेव्हा. समर्पण म्हणजे मी पण नसणे. मी तिथे नाही म्हटल्यावर भूत भविष्याचा विचार येणारच नाही. जेव्हा हे मी केलंच नाही, करणारा कुणीतरी दुसरी व्यक्ती आहे हे जेव्हा मनाला पटतं तेव्हा हे समर्पण भाव पूर्णपणे मनाला समजलेला असतो. तेव्हा तो ठीक आहे, हे झालं एवढंच म्हणतो आणि पुढे सरसावतो. त्यामुळे त्याला सुखदुःखाची सुद्धा झळ पोचत नसते. समर्पणात आपण दुसऱ्यांच्या अधीन असतो, स्वतः करतो पण दुसऱ्याच्या इच्छेने ते करत असतो. तेव्हा मनात मी करतो ही भावनाच नसते. गंमत आहे नाही का? पहा, लहानपणी आपण बाबांबरोबर, आईबरोबर, दादाबरोबर, ताईबरोबर बागेत जात होतो बिनधास्त. कधी विचारही केला नव्हता जायचं कसं, कुठं जायचंय. आपल्याला कुठे जायचंय हे माहिती होतं, माहिती असतं. काय करायचंय हे पण माहिती होतं. बागेत जायचंय, बाबांबरोबर जायचंय, तिथे काय करायचंय, खेळायचंय, हे सर्व माहिती होतं. पण कसं विचारच केलेला नव्हता, टेन्शनच नव्हतं. बाबा होते की बरोबर, आई होती, दादा होता. आपण फक्त आपलं बोट त्यांच्या हातात द्यायचं होतं. त्यांच्या हातात आपला हात होता, ते नेतील तसे आपल्याला जायचं होतं. पण बागेतून आल्यावर आपण सगळ्यांना मात्र आनंदाने उड्या मारत सांगत होतो, अरे मी ना आज बागेत जाऊन आलो, मी बागेत खूप खेळलो, खूप खूप मजा आली. हे सांगताना मात्र आपण मनोमनी पूर्णपणे जाणत होतो की मी कुणाबरोबर तरी गेलो होतो.
सांगताना मी गेलो होतो एवढंच आपण म्हणतो, पण मनामध्ये पूर्ण माहिती असतं की मी बाबांबरोबर गेलो होतो, माझं तसं काहीच कर्तृत्व नव्हतं. आता तुम्ही मला सांगा की बागेत गेलो होतो, इथे मीची बाधा आहे का हो? मी जरी म्हटलं की मी बागेत जाऊन आलो, इथे मीची बाधा कशी होईल बरं? कारण मला माहीतच होतं की मी गेलो नव्हतो, कोणीतरी मला नेलं होतं, कुणीतरी माझ्या सोबत होतं, मी फक्त जात होतो, पण दुसऱ्याच्या मर्जीने जात होतो. पहा बरं, समर्पणात कशी जादू आहे. कारण मी आहे, पण तिथे मी मात्र करणारा नाही. आता तुमच्या लक्षात आलं असेल, समर्पणाने वागलो की मैत्री ही दृढ होते, संबंधही दृढ होतात, नातीही दृढ होतात. दुसरं म्हणजे इथे अहमच नसतो, मीपणा नसतोच मुळात. मग हे समर्पण कोणाशी? जिथे आपलेपणा आहे त्याच्याशी, मित्राशी, मैत्रिणीशी, आप्तेष्टांशी, निसर्गाशी, नशिबाशी, ईश्वरी शक्तीची. असो, इथेच थांबू, पुन्हा भेटू तुमचाच पुढला प्रश्न घेऊन. Gurudev दत्त.